जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण.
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 जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण.
जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण.
कृष्ण.
जय जय राम कृष्ण.
जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण.
हरी जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण.
हरी जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण.
हरी जय जय राम कृष्ण. Hello hello. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी,
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया, तुळसी हार गळा कास पीतांबर, तुळसी हार गळा कास पीतांबर, तुळसी हार गळा कास पीतांबर, तुळसी हार गळा कास पीतांबर,
तुळसी हार गळा कास पीतांबर, तुळसी हार गळा कास पीतांबर, तुळसी हार गळा कास पीतांबर, तुळसी हार गळा कास पीतांबर.
आवडे निरंतर हेची ज्ञान, आवडे निरंतर हेची ज्ञान, तुळसी हार गळा कास पीतांबर, तुळसी हार गळा कास पीतांबर, तुळसी हार गळा कास पीतांबर, तुळसी हार गळा कास पीतांबर.
तुळसी हार गळा कास पीतांबर, तुळसी हार गळा कास पीतांबर, तुळसी हार गळा कास पीतांबर, तुळसी हार गळा कास पीतांबर.
मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभम विराजित. तुळसी हार गळा कास पीतांबर, तुळसी हार गळा कास पीतांबर, तुळसी हार गळा कास पीतांबर, तुळसी हार गळा कास पीतांबर.
तुळसी हार गळा कास पीतांबर, तुळसी हार गळा कास पीतांबर, तुळसी हार गळा कास पीतांबर, तुळसी हार गळा कास पीतांबर.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिना श्रीमुख आवडीने. तुळसी हार गळा कास पीतांबर, तुळसी हार गळा कास पीतांबर, तुळसी हार गळा कास पीतांबर, आवडे निरंतर हेची ध्यान.
तुळसी हार गळा कास पीतांबर, तुळसी हार गळा कास पीतांबर, तुळसी हार गळा कास पीतांबर, तुळसी हार गळा कास पीतांबर.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई. Hello, hello, hello. से वेताणी उबर जाओ दर्शक।
सेवालाल महाराज की जय। याडी जगदंबा भवानी की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। आवाज दर दर्शक। शिर सेवका नीलकंठ केशवा बाळा सोदोर। शिर सेवका नीलकंठ केशवा बाळा सोदोर। शिर सेवका नीलकंठ केशवा बाळा सोदोर। बोलो। ए भीमा नायक तपेन साती देवी कनयान मेली गोळी देन, गोळी र रमी रे खान सेवा आय जलमेन। श्री सेवका नीलकंठ केशवा बाळा सोदोर। श्री सेवका नीलकंठ केशवा बाळा सोदोर। Hello, hello. सेवा भायार जलमेन आनंदेम आयो, पशु बोले लागो, सुखेर खाळियान प्रभु तू तो पाणी लायो। शिर सेवका नीलकंठ केशव बाळा सोदोर। शिर सेवका नीलकंठ केशव बाळा सोदोर। बोलो। सेवा भायार जलमेन आयो आनंद भेन पशु बोलन, सुखे खाळियान पाणी लायो भरन बाळा सोदोर। शिर सेवका। जलमेन बाबूर आयो र बंजारा समाजेर उद्धार हुयो र आनंद सेज लोकुन वाटो बाळा सोदोर। ए शिर सेवका नीलकंठ केशव बाळा सोदोर। शिर सेवका नीलकंठ केशव बाळा सोदोर। साती देवी रे आई स्वर्गेती नाम सेवारो पाडी आनंद वेरो र। धन याडी हाते माई लीधी सेवा पाडी र। श्री सेवका नीलकंठ केशव बाळा सोदोर। श्री सेवका नीलकंठ केशव बाळा सोदोर। श्री सेवका नीलकंठ केशवन बाळा सोदोर। 11 वर्षेम ढोर र बापू चरायन जारो भीमन काई बोल हातेरी लकडी झलरन बाबा सोदोरा। श्री सेवका। ए श्री सेवका नीलकंठ केशवन बाळा सोदोर। श्री सेवका नीलकंठ केशवन बाळा सोदोर। हापा बदून कनर बापू रे बलालन शिरा भोजन भोग लगायो देवीन आनंद सेन वन बाबा सोदोर। ए श्री सेवका नीलकंठ केशवन बाळा सोदोर। श्री सेवका नीलकंठ केशवन बाळा सोदोर। याडी आई होत सेवा देख आनंद होना वाट भक्ती देरी भेन। सण सेवा मारी वातेन पूर्ती करू मोर। श्री सेवका नीलकंठ के। बाल हाकर मारतोन बुद्धि दे दो हमनेन आजो रूढी भेन आशीर्वाद दे दो बाल गोपालेन बाळा सोदोर।
ए शिर सेवका नीलकंठ केशवान बाळा तो जोर। शिर सेवका नीलकंठ केशवान बाळा तो जोर। सेवालाल महाराज की। बेस जाओ बेटा।
हॅलो।
हॅलो।
हॅलो। हेट बेस जाव। सेवालाल भक्त सेवेन।
तात्पर्य दशेक मन नायक, कारभारी, सेवादारी जे जेर आता देमेले छ वो से आता हजर रेच, कारण की वंदुरो स्वागत विय। पंगत देमेले वे जको, पाणी देमेले वे जको, नाश्ता देमेले वे, चा देमेले वे, कोई भागवतेम खर्च, कोई मंडपेम खर्च, काई काई देमेले हो, से बेतानी आता हजर रेच, तमाम एकाले स्वागत वेवाळ छ।
सेवेन हेट बेस जाव, सेवालाल भक्त। फक्त आधो तास कीर्तन वेवाळो छ। सेवेन हेट बेसो। 15 मिनिट वच, सेवेन हेट बेसो। हरी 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 राम कृष्ण हरी।
जय जय राम कृष्ण हरी।
जय जय राम कृष्ण हरी।
जय जय राम कृष्ण हरी।
हरी जय जय राम कृष्ण हरी।
हरी जय जय राम कृष्ण हरी।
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 राम राम कृष्ण हरी।
जय जय राम कृष्ण हरी।
राम कृष्ण हरी।
जय जय राम कृष्ण हरी।
जय राम कृष्ण हरी।
जय जय राम कृष्ण हरी।
राम कृष्ण हरी।
जय राम कृष्ण हरी।
राम कृष्ण हरी।
जय जय राम कृष्ण।
जय जय राम कृष्ण।
जय जय राम कृष्ण।
हरी। रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी.
रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी.
तो हा विठ्ठल बरवा तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा,
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
जय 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 राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण
हरी. जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम. जय जय राम.
याल तरी या रे लागे.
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 अवघे माझ्या मागे मागे, अवघे माझ्या मागे मागे.
अवघे माझ्या मागे मागे, अवघे माझ्या मागे मागे, अवघे माझ्या मागे मागे, माझ्या मागे मागे.
आजी देतो पोट
आज देतो पोट
आजी देतो पोट भरी.
आज देतो पोट
पुरे म्हणाल तोवरी, पुरे म्हणाल तोवरी.
पुरे म्हणाल तवरी, पुरे म्हणाल तवरी, पुरे म्हणाल तवरी, पुरे म्हणाल तवरी.
हळूहळू चला.
हळूहळू चला.
हळूहळू चला.
हळूहळू चला.
कोणी कोणासी न बोला, कोणी कोणासी न बोला.
कोणी कोणासी न बोला, कोणी कोणासी न बोला, कोणी कोणासी न बोला, कोणी कोणासी न बोला.
आज देतो पोट
आज देतो पोट
आजी देतो पोट
भरी. आजी देतो पोट
भरी. पुरे म्हणाल तोवरी, पुरे म्हणाल तोवरी.
पुरे म्हणाल तोवरी, पुरे म्हणाल तोवरी, पुरे म्हणाल तोवरी, पुरे म्हणाल तोवरी.
तुका म्हणे सांडा घाटे.
तुका म्हणे सांडा घाटे.
तुका म्हणे सांडा घाटे.
तुका म्हणे सांडा घाटे.
तेणे नका भरू पोटे, तेणे नका भरू पोटे.
तेणे नका भरू पोटे, तेणे नका भरू पोटे, तेणे नका भरू पोटे, तेणे नका भरू पोटे.
आजी देतो पोट भरी.
आजी देतो पोट भरी.
आजी देतो पोट भरी.
आजी देतो पोट भरी.
पुरे म्हणाल तोवरी, पुरे म्हणाल तोवरी.
पुरे म्हणाल तोवरी, पुरे म्हणाल तोवरी, पुरे म्हणाल तोवरी, पुरे म्हणाल तोवरी.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
शॉर्टकट.
याल तरी यारे लागे, याल तरी यारे लागे, याल तरी यारे लागे, याल तरी यारे लागे. अवघे माझ्या मागे मागे, अवघे माझ्या मागे मागे, अवघे माझ्या मागे मागे, अवघे माझ्या मागे मागे, आज देतो पोट भरी, आज देतो पोट भरी, आज देतो पोट भरी, आज देतो पोट भरी.
पुरे मनाल तवरी, मनाल तवरी. पुरे मनाल तवरी. लतवरी, पुरे मनाल तवरी, देतो पोट भरी, आज देतो पोट भरी, आज देतो पोट भरी, आज देतो पोट भरी.
विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल.
विठ्ठल, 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 विठ्ठल.
बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, ज्ञानदेव सेवालाल महाराज
की जय.
माता की
जय. विठ्ठल, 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 विठ्ठल.
याल तरी या रे लागे, अवघे माझ्या मागे मागे. आजी देतो पोटभरी, पुरे म्हणाल तोवरी. हळूहळू चला, कोणी कोणासी न बोला. आजी देतो पोटभरी, पुरे म्हणाल तोवरी. तुका म्हणे सांडा घाटे, तेणे नका भरू पोटे. आजी देतो पोटभरी, पुरे म्हणाल तोवरी. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतासिया. त्यांच्या कृपा जाणे कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरुदास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. याल तरी. कोणी बोलू नका. प्रस्तुत चिंतनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग हा देहूचे सुप्रसिद्ध साधू संत हृदय सम्राट विश्ववंद्य विश्वसंत विश्वभूषण जगद्गुरु तुकोबाराय यांचा हा चार चरणाचा अभंग आहे आणि काल्याच्या प्रकरणातील अभंग आहे. या अभंगातून संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय गोपाळांना कसं उपदेश करतात भगवान हे सांगतायत. हा काल्याचा अभंग आहे. काला म्हटला, या ठिकाणी अखंड महोत्सव हरिनाम सप्ताह ज्ञान यज्ञ सोहळा संपन्न झाला. काल भागवताची सांगता झाली. ऐका, आणि त्यास आता हे जे प्रसाद आहे, हे दहीहंडीतलं प्रसाद आहे, महत्वाचं सांगून राहिलो. ऐका, हे दहीहंडीतलं प्रसाद आहे. हे याच्यामध्ये काय आहे? लाया आहे, पोहे आहे, दही आहे, आणखी काय, तुळशीचं पान आहे, जे जे काही असेल ते, दूध आहे. मग हे आपल्याला घरी करून खाता येत नाही का? खाता येते, पण ते प्रसाद होत नाही. प्रसाद कशाला म्हणतात? शास्त्र म्हणते, प्रसादे सर्व दुःखानां हानिरस्योपजायते, प्रसन्न चेतसो ह्यस्य बुद्धी पर्यवतिष्ठते. जे प्रसाद भेटलं असताना परत जन्म आणि मृत्यू या दुःखातून वाचवतो, त्याला प्रसाद म्हणतात. विठ्ठल, विठ्ठल.
विठ्ठल, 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 विठ्ठल.
महाराज की जय.
विठ्ठल, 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 विठ्ठल.
आणि ते जे कळसाचं पाणी आहे, कळसाचं पाणी कोणी घ्यायला गडबड करू नका, सर्वांना भेटल. त्या कळसाच्या पाण्याचं एवढं महत्व आहे संप्रदायामध्ये, ज्याला भूत लागला असेल, आता शांत होता का कीर्तन बंद करू?
तुम्ही सांगसाल बंद करा तर बंद करून टाकतो. पहिलंच माझा आवाज बसलेला आहे. जे जे कळसाचं पाणी आहे, त्या पाण्यामध्ये, घरचं जसं पाणी असते ना, त्या पाण्यामध्ये आणि त्या कळसाच्या पाण्यामध्ये महत अंतर आहे. ते जे 7 दिवसाचे 18,000 श्लोकाचं जे मंथन केलेलं ते पाणी आहे ना, त्याचं ते अमृत स्राव त्या कळसामध्ये झालेलं आहे. त्या निमित्ताने ते पाणी पाणी राहिलेलं नाही आहे, ते पाणी अमृत झालं. म्हणजे त्या पाण्याचं तीर्थामध्ये रूपांतर झालं. आता ते पाणी नाही. आणि ते तीर्थ जर तुम्ही घेतला तर ज्याला बाहेर बाधा असते ना, बाहेर बाधा, त्या लेकराचा बाहेर बाधा निघते. ज्याला भूत लागला असेल त्याचं भूत निघते. एवढंच नाही, या टाळामध्ये एवढं पावर आहे. हे जे टाळ आहे, हे सामान्य नाही टाळ. हे टाळ महत्व आहे का? आजपर्यंत राहू द्या तुमच्या गळ्यात, आजपर्यंत कोणत्याही कीर्तनकाराने त्याचं महत्व सांगितलं नाही. मी सांगतो, 108 वेळेला हरिपाठ करा आणि टाळ धुवून पाजा. त्या टाळाचं महत्व असं आहे की त्याचं बाहेर बाधा निघून जाते. हे मृदंग सामान्य नाही, हे ढोलकी नाही. लोक याला ढोलकी म्हणतात, ढोलकी नाही. हे स्वर्गाहून आलेले हे सगळे काय अवजार आहे. हे वीणा स्वर्गाहून आलेलं आहे. कीर्तन म्हणजे सामान्य समजू नका तुम्ही. कीर्तनामध्ये प्रत्यक्ष भगवान उभा असतो. कीर्तनामध्ये स्वतः बजरंगबली महाराज उभे असतात. विठ्ठल, विठ्ठल।
विठ्ठल, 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 विठ्ठल।
आजचा जो अभंग आहे तो प्रसादाचा अभंग आहे. अभंग।